सर्वांना माझा सस्नेह जय भीम. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी सर्वप्रथम मी अभिवादन करतो. सन्माननीय विचारमंच, समोर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, समता परिषदेच्या निमित्तानं अध्यक्षस्थान भूषवणारे ज्येष्ठ आंबेडकरवादी विचारवंत आणि संविधानाचे प्रबोधक प्राचार्य राजेंद्र भिंगारदेवे सर, या ठिकाणी कराडची समता परिषद ज्यांनी सुरू केली, ज्यांनी यशस्वी केली आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर श्रद्धा ठेवून फुले शाहू आंबेडकरी विचारसरणीला बळ देण्यासाठी कराड नगरीतून खास साताऱ्यात येऊन ज्यांनी ही समता परिषद आयोजित करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाठीवर थाप टाकण्याचं काम केलं, खंबीरपणे पाठीमागं उभं राहण्याचं काम केलं, ते आदरणीय आयुष्यमान आनंदराव लादे साहेब, मंचावर उपस्थित असणारे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य डॉक्टर अरुण गाडे सर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं कराडला सुद्धा ज्यांनी अत्यंत विद्रोही अशा स्वरूपाचं मार्गदर्शन केलं, मांडणी केली, ते आपल्या साताऱ्यातील ज्येष्ठ विचारवंत, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे सन्माननीय विजय मांडके सर, या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे आमच्या रयत परिवारामध्ये ज्यांनी आयुष्यभर समतावादी विचाराने सेवा केली ते प्राध्यापक डॉक्टर रामदास बोडरे सर, या ठिकाणी मंचावर आवर्जून उपस्थित असणारे ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, की ज्या ओबीसी समाजाला पूर्वीपासून कधीही बूड नव्हतं, जो कधीही कुठल्याही विचारधारेच्या बरोबर घरांगळत जाऊन स्वतःचा कपाळमोक्ष करून घेत आला, ज्या विचारसरणीचा पाठपुरावा ओबीसी समाजानं पूर्वीपासून करायला हवा होता तो कधीही त्याने केला नाही आणि मंडल आयोगाला कमंडलून उत्तर देण्याचं काम करणाऱ्या विचारसरणीबरोबर आज जो ओबीसी समाज हा ताकदीनं उभं राहण्याचं महापाप करतोय, अशा ओबीसी समाजाला जागा करण्यासाठी स्वतःच्या खिशातलं धन घालून ज्या माणसानं सबंध सातारा जिल्ह्याची पायपीट केली आणि ओबीसी समाजाला जागा करण्याचं काम केलं, ते ओबीसी संघटनेचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष भारत लोकरे सर, ही समता परिषद या ठिकाणी झाली पाहिजे हा अट्टहास ज्यानं सातत्यानं केला आणि या समता परिषदेच्या यशस्वी आयोजनासाठी ज्यानं कित्येक दिवस आणि कित्येक रात्री घालवल्या तो आंबेडकरवादी विचारसरणीचा सच्चा कार्यकर्ता माझा मित्र प्रज्वल मोरे. त्यानं दोन जबाबदाऱ्या पार पाडलेल्या दिसत. साताऱ्याची जबाबदारी त्यानं पार पाडलीच, पण कराडच्या तुमच्या परिषदेमध्ये सुद्धा तळहातावर प्राण असं आजच्या काळात म्हटलं पाहिजे, ते घेऊन ज्यानं ही लढाई आरंभली आणि आमच्यासारख्या मित्रांना या लढाईमध्ये सक्रिय करण्याचं काम केलं, त्या प्रज्वललाही तर धन्यवाद खऱ्या अर्थाने दिले पाहिजे. आणि उपस्थित तुम्ही सगळेजण, मला आपल्या सगळ्यांची नावं या ठिकाणी घ्यावीशी वाटतायत, कारण माझं जेवढं वय नाही तेवढी वर्ष चळवळीमध्ये काम केलेले अनेक कार्यकर्ते माझ्या समोर बसलेले आहेत. म्हणजे ज्यांचं मार्गदर्शन सातत्यानं लाभतं ते चंदन शिवे सर, जे खरं तर आमच्या सगळ्यांच्या पाठीमागं एक अत्यंत महत्वाचा मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावत आलेले आहेत, ते या ठिकाणी आहेत. संदीप कांबळे या ठिकाणी आहे, शाहीर फरांदे या ठिकाणी आहे, ज्यांच्या शाहिरीने या कार्यक्रमाचा आपण प्रारंभ केला ते या ठिकाणी बसलेले रणदिवे सर या ठिकाणी आहेत. महाविद्यालयीन जीवनापासून ज्या माझ्या मित्रांना आंबेडकरवादी चळवळीसाठी कष्ट घेतलेले तो माझा मित्र वैभव, शाहीर वैभव गायकवाड या ठिकाणी आहे, जावळेंसारखे पत्रकार या ठिकाणी आहेत, शुभम ढालेंसारखा कार्यकर्ता या ठिकाणी आहे. नावं किती जणांची घ्यायची हा खरं तर प्रश्न आहे. यादव सर या ठिकाणी बसलेले आहेत, गाडे सरांचं घेतलं नाव, सगळ्यांची नावं या ठिकाणी घेतली पाहिजे. इथं बाबासाहेब आंबेडकरांचा समतेचा विचार जिवंत राहावा या हेतूनच आपण सगळेजण जमलेलो आहोत. काल रात्री 12 वाजले तरी हा बॅनर लावण्याचं काम करणारा आमचा ऍडव्होकेट कांबळेंसारखा मित्र सुद्धा या ठिकाणी आहे. इतकी माणसं इथं तळमळीनं काम करतायत. या तळमळीच्या पाठीमागचा हेतू काय, त्या हेतूवर आज आपल्याला खरं तर प्रकाश टाकायचा आहे. ज्या विचारसरणीच्या विरुद्ध आमचा वर्षानुवर्ष नव्हे तर शतकानुशतक वैचारिक संघर्ष राहिला, ती विचारसरणी आज इतकी फोफावली की त्या विचारसरणीनं समतेचा, ममतेचा, मानवतेचा विचार हा एखाद्या अजगराचा विळखा पडावा त्या पद्धतीनं त्या विचाराला विळखा घातलेला आहे. आणि आज अचानकपणे बंधुतेचं भरत ज्यांनी शतकानुशतक आमच्यावरती अत्याचार केले, ज्यांनी शतकानुशतक आमचं शोषण केलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आमचा नाकारला, त्या व्यवस्थेला आज अचानकपणे बंधुतेचं भरतं आलेलं आहे आणि ते त्यांचं बंधुतेचं खोटेपण हे फोडून काढण्यासाठी ही समतेची परिषद या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. खरं तर गेल्या वर्षीची गोष्ट आहे, प्रज्वल कराडच्या कोर्टात काम करणारा कार्यकर्ता अचानकपणे फोन आला आणि सांगितलं की अस्वस्थ वाटतंय. त्याचं कारण काय? तर कारण असं की 2 जानेवारी 1940 ला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कराडच्या नगर परिषदेनं मानपत्र प्रदान करण्याचा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमाला 85 वर्ष पूर्ण झाली होती आणि त्या निमित्त या आमच्या विरोधी विचारसरणीच्या लोकांनी त्यांच्या पूर्वीपासूनच्या पद्धतीनुसार काही कुजबूज कुजबूज पद्धतीचा कार्यक्रम कराडमध्ये घेतला. आम्ही बोलतो आहोत ते कॅमेऱ्याच्या समोर थेट बोलतो आहोत, कारण आमच्याकडे सत्य इतिहास आहे. आम्हाला इतिहासाची तोडफोड करून खोटे गोष्टी सादर कराव्या लागत नाही. पण कुजबूज पद्धतीचा कार्यक्रम घेताना त्या आयोजकांनी कॅमेरा ठेवलेला नव्हता. आमचे कांबळे नावाची संविधान संवादक असलेली मैत्रीण ही त्या कार्यक्रमाला जाणीवपूर्वक पाठीमागे जाऊन बसली आणि तिच्या लक्षात आलं की इतिहासाचं अक्षरशः खंडन मंडन म्हणजे इतिहासाचं विकृतीकरण या सगळ्या गोष्टी तिथं सुरू आहेत आणि याचं खंडन मंडन आपण करायला पाहिजे. म्हणून तिनं तिच्या जवळचा मोबाईल बाहेर काढून त्या कार्यक्रमात काही शूटिंग करण्याचा प्रयत्न केला. तो शूटिंग करण्याचा प्रयत्न सुरू झाला की तिथल्या बंधुतावाल्या कार्यकर्त्यांनी त्यांचं ते खोटं बंधुत्व त्या भगिनीच्या बरोबर दाखवलं आणि तिला दमदाटी करून सांगितलं की तुझा मोबाईल बंद कर. आणि तो सगळा कार्यक्रम तिथे पार पडला. त्याची बातमी वगैरे झाली नाही, कारण आमच्या वैचारिक विरोधकांची ती पद्धत आहे की आधी फक्त कुजबूज करायची, आधी फक्त खळबळ करायची आणि त्यानंतर ती घटना घडून गेल्यावर बघा असाच इतिहास होता असं प्रस्थापित करण्याचा केविलवाना आणि खोटा प्रयत्न करायचा. तो प्रयत्न झाला. संघाच्या शाखेला भेट दिली अशा पद्धतीचं काहीतरी तिथं वावडी उठवली गेली. ती वावडी उठवल्यानंतर आम्हाला अपेक्षा होती नव्या पिढीतले आम्ही विद्यार्थी म्हणून आंबेडकरवादी चळवळीतले की Maharashtra तले काही विचारवंत, काही अभ्यासक हे त्या मांडणीला खोडून काढण्यासाठी काही प्रयत्न करतील.
पण दुर्दैवानं तशा पद्धतीचा कुठलाही ठोस प्रयत्न झाला नाही. आणि त्यामुळं लोकसत्तेसारख्या, म्हणजे कधी कधी डावं उजवं असं करणारा गोलमटोल लोकसत्ता, त्या लोकसत्तेसारख्या पेपरमध्ये यांच्या विचारसरणीच्या शिंदे नावाच्या एका कार्यकर्त्यानं एक भला मोठा लेख लिहिला आणि बाबासाहेबांना संघाविषयी किती प्रेम होतं अशा पद्धतीची काहीतरी विकृत मांडणी करण्याचा प्रयत्न झाला. तो लेख वाचल्यानंतर पहिला प्रश्न लोकसत्तेच्या संपादकांना असा विचारण्याची इच्छा झाली होती की इतकं धादांत खोटं लोकसत्तेसारख्या समन्वय साधणाऱ्या वृत्तपत्राच्या मुख्य अंकामध्ये संपादकीयामध्ये कसं काय छापून येतं आणि त्याला काउंटर करणारा लेख येत नाही. छोटी छोटी आपली जी काही माणसं आहेत चळवळीतली, कुठल्या मुंबईच्या कार्यकर्त्यांना आणखी कुठल्या कार्यकर्त्यांना छोटे छोटे लेख पत्रव्यवहारामध्ये अशा पद्धतीने ते छापून आणले आणि त्यानंतर त्या विषयाला आम्हाला वाटलं की हा विषय संपून जाईल, पण त्यानंतर पुन्हा वर्ष गेलं की आमदार, नेते, मंत्री यांच्या सहभागासह सबंध Maharashtra च्या कानाकोपऱ्यात यांनी हा अपप्रचार सुरू केला. सत्तेची सगळी केंद्र हातात असल्यामुळं, सत्तेची सगळी साधनं हातात असल्यामुळं इतिहासाची तोडफोड करण्याची यांची जी काही प्रवृत्ती आहे तिला चांगलाच आज जोर चढलेला आहे. आणि म्हणून सत्य इतिहासाचं कथन करण्याची नितांत आवश्यकता ही आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मानवतावादी विचाराच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं या कुटील कारस्थानाचं मर्म ओळखलं पाहिजे आणि त्या विरुद्ध स्वतःची एक भूमिका घेऊन ठामपणे उभं राहिलं पाहिजे. प्रश्न असा आहे की बंधुता इतकीच जर प्रिय होती आणि वर्षानुवर्ष तुमच्याकडे जर बंधुता होती तर याच साताऱ्यामधून मसूर पर्यंत चालत जाणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांना पैसे दिल्यानंतर सुद्धा गाडीवाल्यानं गाडीतनं खाली का उतरवलं? मरणासन्न अवस्थेमध्ये मध्यरात्री त्या मसूरच्या स्टेशनवर वडिलांना भेटण्यासाठी बाबासाहेबांनी त्यांची भावंड ही ज्यावेळी पोहोचली त्यावेळी पाण्यानं कोरड पडून अक्षरशः ती अर्धमेली झालेली होती. कुठे आहे तुमची बंधुता? इतिहासाची पानं उलटल्यानंतर तुम्ही शोषक आहात हीच गोष्ट सातत्यानं आमच्या लक्षात येत असते. बाबासाहेब आंबेडकर बडोद्याच्या संस्थानात नोकरीसाठी गेल्यावर त्यांच्या अंगावर लांबून फायली कुणी फेकल्या? दिवस दिवस पाण्याच्या शिवाय त्यांना का राहावं लागलं? या सगळ्या गोष्टीची इतिहासानं उत्तर द्यायला पाहिजे. आज बंधुतेच्या नावानं तुम्ही प्रेमाचे खोटे उमाळे आणताय, पण अस्पृश्यता ही काय असते याचं दलित साहित्याने जी काही असंख्य आत्मकथन लिहिली आणि त्या प्रत्येक आत्मकथनात जळजळीत वास्तवाचे किती प्रसंग आपल्या समोर दिसतील.
आणि एवढं सगळं असताना तुम्ही आज फक्त सत्तेसाठी, मतांसाठी आमच्या या बहुजन समाजाचा उपयोग व्हावा म्हणून त्या बहुजनांच्या महत्वाच्या नायकांना कारण नसताना कसल्या कवटाळण्याच्या भाषा करताय? कशासाठी हा अट्टहास चाललाय? जर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला मान्य असतील तर माझं असं म्हणणं आहे की बाबासाहेबांनी जेव्हा धम्माचा स्वीकार केला त्यावेळी त्यांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या होत्या त्या 22 प्रतिज्ञा तुमच्या मंचावर तुम्हाला मान्य आहेत असं तुम्ही घोषित करा, मग आम्ही तुमचं बंधुत्व मान्य करू. त्या 22च्या 22 प्रतिज्ञा तुम्हाला मान्य आहेत असं तुम्ही सांगा आणि त्यानंतर बंधुतेच्या गप्पा करा. कशासाठी हा अट्टहास चाललाय? एकतर स्वतःला मुलं होत नसतील तर दुसऱ्याची मुलं तरी कशाला स्वतःच्या मांडीवर घेऊन कारण नसताना आमची आमची म्हणून ओरडताय? मुळात या व्यवस्थेकडे महापुरुष नाही. महापुरुष का नाही? तर महापुरुष मानवतेचा विचार बोलतात. महापुरुष का नाही? तर माणूस शोषणमुक्त समाजाचं स्वप्न दाखवतात. आणि हे सगळं आमच्या या वैचारिक मित्रांना, वैचारिक शत्रूंना अमान्य असल्यामुळं आमच्याशी कारण नसताना मैत्रीसाठी हात पुढं करण्याचा प्रश्न येतो कुठं? 2014ला प्रचंड मोठ्या बहुमतानं काही सरकार या देशामध्ये स्थापन झाली. ती सरकार स्थापन झाली की त्यांच्या समोर एक महत्वाचं आव्हान होतं. ते आव्हान हे सांस्कृतिक संघर्षाचं होतं. मी इथं धडधडीतपणे सांगतो की या देशामध्ये सांस्कृतिक संघर्ष जर करायचा असेल तर तो फक्त आंबेडकरवादी जनतेशीच होऊ शकतो, कारण बाबासाहेबांच्या तत्वज्ञानामुळं या सबंध देशामध्ये एकमेव वर्ग आहे तो आंबेडकरवादी की जो जागा आहे सांस्कृतिक संघर्षात. आणि त्यामुळं या विचारधारेला जो संघर्ष समोर दिसत होता तो संघर्ष आंबेडकरवादी समुदायाशी सबंध भारतातला दिसत होता. आणि मग ते सगळ्यात जास्त घाबरतात कुणाला? तर त्या आंबेडकरवादी जनसमुदायालाच घाबरतात. आणि म्हणून मग या समुदायाला आपलंस करण्यासाठी काही भोरपी दाखवायला सुरुवात झाली. म्हणजे बाबासाहेबांचं 125वां जयंती वर्ष होतं, यांनी 125 रुपयांचं नाणं काढलं. यांनी जपान मधल्या विद्यापीठात बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं अध्यासन काढून तिथं छानपैकी मोठा पुतळा बसवला. तेवढाच त्याच्यावर ते थांबले नाही, तर सबंध भारतात बाबासाहेबांची 125वी जयंती जोरात साजरी झाली पाहिजे म्हणून परिपत्रक काढली. इतकंच नाही तर बाबासाहेब हे लंडन मधल्या ज्या घरात राहिले ते घर Maharashtra शासनानं विकत घेतलं. आम्ही सगळं बघत होतो.
इथला आंबेडकरवादी समुदाय काही झोपलेला नाही. हिंदू मिलच्या स्मारकाचं भूमिपूजन करताना सगळ्या आंबेडकरवादी नेत्यांना तुम्ही एकत्र केलं. हे सगळं उघड्या डोळ्यांना आम्ही बघत असताना आमचं लक्ष याही गोष्टीकडे होतं की दिल्लीमध्ये संविधानाची प्रत भर चौकात जाळली जाते, बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा मलिन केली जाते, संविधान बदलण्याची भाषा केली जाते. तुमचं बहुमत हुकलं का? कारण संविधान बदलण्याची भाषा तुम्ही केली आणि तिथं तुम्ही फसला. आणि ज्यावेळी तुम्हाला एखाद्या विचारसरणीला पराभूत करता येत नाही तेव्हा तुम्ही तुमच्या नेहमीच्या पद्धतीनं, ग्लोबल नीतीनं त्या विचारधारेला किंवा त्या महापुरुषाला स्वतःच्या बगलेत मारण्याचा प्रयत्न करतात काय? तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की या सांस्कृतिक संघर्षात केवळ आणि केवळ बाबासाहेब आंबेडकर ही एकमेव व्यक्ती अशी आहे की जी यांना पराभूत होऊ शकली नाही. बाबासाहेब आंबेडकर हे यांना बगलेत मारता येणार नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही आपल्यासाठी करून ठेवलेली प्रचंड मोठी क्रांती आहे ती संविधानाची क्रांती आहे आणि त्यामुळं आपण सगळेजण जागे आहोत. यांनी बुद्धाच्या बाबतीत काय केलं? ज्यावेळी बुद्धाची अहिंसेची चळवळ, मानवतेचा विचार हा यांना पराभूत करणं अशक्य झालं, त्यावेळी बुद्धाला यांनी नववा अवतार म्हणून स्वीकारण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. माझा प्रश्न आहे, जर बुद्धाला तुम्ही नववा अवतार म्हणून स्वीकारले ना, तर मग कराडच्या लेणीमध्ये तुम्हाला दुसरा हिंदू मंदिर उभारण्याचा मोह का होतो? कराडच्या लेणीमध्ये मंदिर कशासाठी उभं केलं? नववा अवतार म्हणून तुम्ही बुद्धाला मानता ना? या देशातल्या किती लेण्या तुम्ही भ्रष्ट केल्या, या देशातल्या किती लेण्यांमध्ये तुम्ही अशी मंदिरं उभी केली. तुम्हाला जर बुद्ध मान्य असेल तर मग तुमच्या घरात बुद्धाचा पुतळा किंवा प्रतिमेचं पूजन का होत नाही? तथागत गौतम बुद्धांचे मानवतेचे विचार हे तुम्ही का म्हणून आत्मसात करत नाही? आणि केवळ आणि केवळ खोटं नाटक काहीतरी उठवण्यासाठी बाबासाहेबांनी कराडला आल्यानंतर संघशाखेला भेट दिली, अशा पद्धतीचा खोटा इतिहास कशासाठी अट्टहासानं तुम्ही इथं प्रस्थापित करण्याचा विचार करताय? बाबासाहेब आंबेडकरांनी संघाच्या विषयी ज्या ज्या गोष्टी स्पष्टपणाने लिहिल्या, जे जे ते बोलले ते सगळं तुमच्या समोर आहे. जे बाबासाहेबांनी हिंदू राष्ट्राला कठोर विरोध केला होता, त्या पाकिस्तानच्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की हिंदू राष्ट्र हे कधीही बहुजन समाजाच्या आणि एकूण राष्ट्राच्या हिताचं नाही.
बाबासाहेबांचा हा विचार बंधुतेचं भरतं आलेल्या आमच्या वैचारिक विरोधकांना मान्य आहे का? याचं उत्तर त्यांनी पहिल्यांदा द्यावं. बाबासाहेब हे संघशाखेला भेट देणं शक्यच नाही अशा कितीतरी खोट्या नाट्या पत्रावळ्या तुम्ही गेल्या शतकानुशतकांमध्ये उभ्या केल्या, पण त्या जागृत झालेल्या आंबेडकरवादी समुदायाच्या समोर टिकलेल्या नाहीत. तुम्ही कितीही अट्टहासानं हा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला खोटा इतिहास, तरी तो प्रस्थापित होणार नाही. ही वस्तुस्थिती या ठिकाणी मला आपल्याला सांगायची आहे. कारण बाबासाहेबांनी मद्रासला भाषण केलं होतं, त्या भाषणामध्ये त्यांनी गीतेवर भाष्य केलं. गीतेला राष्ट्रीय ग्रंथ म्हणून मान्यता द्या अशा पद्धतीचा जो काही विचार सातत्यानं भारतामध्ये चालू होता, त्या विचाराला असं फोडून काढलं होतं बाबासाहेबांनी की त्यांनी सांगितलं होतं की गीता वाचल्यानंतर मला काही फार विशेष वाटलं नाही त्या ग्रंथात, त्या ग्रंथात काही विशेष नाहीच, कारण 2-3 वेगवेगळे तुकडे एकत्र करून तो ग्रंथ लिहिला गेलाय असं बाबासाहेबांचं विधान आहे. त्यांनी काय म्हटलंय त्या ग्रंथाच्या समीक्षेच्या विषयी? त्यांनी सांगितलंय की हा किती भाकड कथा आहे, किती खोट्या कथा आहेत, मिथक कथा किती आहेत ह्या, आणि हा असला ग्रंथ कशासाठी या राष्ट्राचा धर्मग्रंथ म्हणून आपण प्रस्थापित करू पाहताय. बाबासाहेबांचं एक एक वाक्य, बाबासाहेबांचा एक एक विचार, बाबासाहेबांची त्या काळातली तर्कशुद्ध तत्वनिष्ठ मांडणी, या सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि तुमचं हे अत्यंत दुबळं, अत्यंत अशक्त, अत्यंत बलहीन आणि असत्याच्या एका ढाच्यावर उभं असलेलं हे जे मिथक तुम्ही प्रस्थापित करण्याचा विचार करताय, हे मिथक हे नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि इथले अभ्यासक, इथले आंबेडकरवादी विचारांचे सगळे कार्यकर्ते, जरी आज आपली संख्या कमी असली तरी सुद्धा आपण जागे आहोत. आणि जेव्हा आपण जागे असतो तेव्हा प्रस्थापितांना प्रतिक्रांतीसाठी अनंत अडचणी असतात. आपण त्या जागल्याच्या भूमिकेत राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगायचंय. कारण जंगलाला जेव्हा आग लागते ना, त्यावेळी सगळे प्राणी पळून जात असताना एक चिमणी स्वतःच्या छोट्याशा इवल्याशा चोचीत एक पाण्याचा थेंब घेऊन ती आग विझवण्यासाठी घिरट्या घालत असते. तिला माहीत असतं की आपल्या पाण्याच्या एका थेंबानं या जंगलाला लागलेली आग विझवता येणार नाही, पण तरी तिचा अट्टहास यासाठी असतो की आपण इतिहास नोंद घेईल तेव्हा नेमके कुठं असू, आग लावणाऱ्यांमध्ये असू का विझवणाऱ्यांच्या मध्ये असू. त्यामुळे आपल्याला त्या चिमणीच्या भूमिकेत राहिलं पाहिजे. मला इथं इतिहासातलं एक उदाहरण आपल्याला सांगायचंय, कारण सत्तेच्या मोहासाठी, पैशांच्या मोहासाठी आपले काही बांधव आज त्यांच्या विचारमंचावर जात असतील.
त्यांना एक सांगितलं पाहिजे की एखादा मोठा किल्ला ज्यावेळी पडत नसतो ना, त्यावेळी त्या किल्ल्याच्या दरवाजाला धडका देण्यासाठी हत्ती आणला जातो. तो हत्ती त्या किल्ल्याच्या धडका देऊन देऊन दरवाजा तोडेल आणि आत शिरेल अशी परिस्थिती असते. पण तर त्या किल्ल्याच्या दरवाजाला मोठमोठे सुळे लावले असतील ना, तर त्या हत्तीला त्या दरवाजाला टक्कर देता येत नाही. आणि मग अशा वेळी आपल्याला तिथं त्या किल्ल्याला भगदाड पाडण्यासाठी हत्तीच्या समोर उंट आणावा लागतो. त्या उंटाला सुद्धा दारू पाजून मदमस्त करून त्या हत्तीच्या पुढं आणलं जातं आणि त्या दरवाजाच्या समोर त्या उंचीवर त्याला उभं केलं जातं. त्या उंटाला असं वाटतं की हत्तीच्या आधी आपल्याला सैन्यात वापरलं गेलं, केवढा मोठा सन्मान. आणि त्या उंटाला जेव्हा त्या दरवाजाच्या समोर आपण ठेवतो तेव्हा आधी हत्ती त्या उंटाला टक्कर देतो, त्या उंटाच्या शरीरात ते सगळे सुळे त्या दरवाजाचे घुसतात आणि त्यानंतर दरवाजा उघडला जातो. आमच्या बांधवांना मला सांगायचंय की तुम्ही त्या उंटाच्या भूमिकेत आहात, तुम्हाला जो सन्मान मिळतोय तो सन्मान खोटा आहे. तुम्ही वेळीच सावध व्हा. तुम्ही उंट होऊन या भीमाचा किल्ला नेस्तनाबूत करायला निघाला असाल तर सावध व्हा, कारण भीमाचा किल्ला इतक्या सहज नेस्तनाबूत होणारा नाही, एवढा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आणखी एक शेवटची गोष्ट या ठिकाणी सांगतो. बाबासाहेबांनी नानकचंद रत्तूला सांगितलं होतं शेवटच्या क्षणी की माझ्या माणसांना सांग, ही चळवळ मी अत्यंत, हा काफिला मी अत्यंत कष्टाने इथपर्यंत आणलेला आहे. माझ्या लोकांना हा काफिला इथनं पुढे घेऊन येत जाता येत नसेल तर त्यांनी तो तिथंच सोडावा. त्यांनी तो काफिला तिथंच सोडला तरी चालेल, काही फरक पडणार नाही. पण हा काफिला, ही चळवळ इथून पाठीमागे जाता कामाची नाही. आपण ही चळवळ पाठीमागे घेऊन जाणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपली ती जबाबदारीची जाणीव आपण सतत तेवत ठेवूयात. बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो. हा सांस्कृतिक संघर्ष या प्रतिक्रांतीच्या काळात आपल्या प्रत्येकाला करावा लागेल, पण तो केल्याशिवाय समतेचं तत्व हे जिवंत राहणार नाही. आपल्याला समरसता नको, आपल्याला समता हवी आहे, एवढं कायम लक्षात ठेवूयात. जय भीम, जय भारत.